नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत
लावायचे.
त्या तरी कोणाला डिस्को लाईट असते.
आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
मला काय करायचं?
चला मग आता आम्ही तोरणं पण लावणार आहेत. काल मला जरा लावणं झालं नाही, थोडं एक्स्ट्राचं काम आलं म्हणून. आणि आकाशी दिवा पण आणला आम्ही आता, छान बघू शकता तुम्ही.
ए मी पाया
हे बघा मस्त असा आकाशी दिवा आणलाय. हे बघा इकडं माता लक्ष्मी आहे, इकडं हॅपी दिवाळी आहे, परत इकडं गणपती बाप्पा आहेत आपले विघ्नहर्ता.
मम्मी डिस्को डिस्को.
आणि असा मस्त आम्ही आकाशी दिवा आणलेला आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आता हा आम्ही वरच्या गॅलरीला लावणार आहोत. हे बघा छान असे पूजेला मस्त फ्रेश असे फुलं आणलेत, काही स्वस्तिकचे आणलेत आणि काही जास्वंदाचे. दादाची वायर जोडून आकाशी दिव्याला होल्डर लावण्याची तयारी सुरू आहे आणि कार्तिकचं इकडं पिन जोडण्याची तयारी सुरू आहे. बघा कसे मस्त बिझी झाले तर आकाशी दिवा लावण्यामध्ये. इथं तुला हे दा आपण गेल्या वर्षी काय लावलं होतं ते?
काठीने काठीने हे त्याला अडकावं लागतंय.
हा थांब. हे बघा आम्ही काहीतरी असाच मस्त बांबू घेतला होता प्लॅस्टिकचा आणि त्यांना असं लावत होतो, पण ते कसं होत होतं ना, लावायलाच घेऊन जात नव्हतं, कारण ते बांबू प्लॅस्टिकचा असल्यामुळं वाकत होता पाईप, ते पाईप होता सॉरी, आणि त्यामुळं ते लावल्याच जात नव्हतं. मग आता आमचं दुसरं काहीतरी जुगाड करणं सुरू आहे, बघू शकता तुम्ही. पण आता ही आयडिया सक्सेस होती आहे का नाही हे चाललं आहे आमचं. झाडू घेतला आहे आपला जाळे काढायचा, त्यालाच हे केलं आहे आणि मस्त आता आकाशी दिवा लावायला बघा. दादा उंच असल्यामुळं त्याच्या हाताने लगेच लागतो, पण ते आपल्या गॅलरीची पण हाईट खूप आहे ना, त्यामुळं आता कसं तरी चाललंय आमचं लावायचं. बघा असं मस्त.
तिथे एक वायर आणून बसवाच लागते.
मग जॉईंट देऊ ना आपण तिला, त्या कॉर्नरला घेऊ तर अगोदर याच्या वायर टाकून घ्यायचं का, मग तिथं असं दिसणार नाही ना.
काय आला? टक टक.
ते असंच केलं मी,
हा, मागच्या वेळेस मग मी असं तर तोडलेलं.
ते कोणाला लक्षातच येईना गेलं. मी म्हणाय जॉईंट करता येईल का?
अरे त्या उघड टाक ना. अरे अरे
सोडतो सोड,
सोड सोड. तू सोड मग मी त्याचं करू दे त्याला.
ते अडकलं रे जाळी. तोरण आणते मी, थांबा आता.
आता झाड कापून टाकलं पूर्ण.
हे बघा गेल्या वर्षीचे आमच्याकडे खूप सारे तोरण आहेत. आम्ही गेल्या वर्षी घेतले, दिवाळीच्या पिरियडला लावले आणि नंतर पंधरा वीस दिवसांना काढून ठेवले. आणि आता बघा किती सुंदर राहिले, ते एकदम आता आणल्यासारखे आहे.
ते म्हणलं दोन महिने.
आणि आता हे तोरण पण लावून घेतो आम्ही.
फट गेलत ना जाऊन वापस आणायचे.
अरे हो.
हो दे हो दे, ते एक स्टूल दे रे, चल.
हाताने पोचते नाही. एक स्टूल दे.
हे बघा, मला माझा हात पुरत नव्हता. दादा म्हणला सरक तू आता आणि आपण लावायला बघा. आणि एकदम मस्तपैकी. हे बघा, वरच्या गॅलरीत तोरणं बऱ्यापैकी लावून झालेत, आता थोडेच राहिलेत. आता ते पण आम्ही लावून घेत आहोत, कारण कसं खूप हाईट असल्यामुळं थोडी परेशानी होऊ लागली लावायला. पण म्हणलं चला असू द्या, थोडंसं परेशानी तर होणारच लावायला आता. हे बघा, इकडल्या मागच्या बेडरूमला पण गॅलरीला लावून घेतले आम्ही तोरणं. हे बघा, आता वरच्या गॅलरीला झालं, वरच्या मागच्या बेडरूमच्या गॅलरीला पण लावणं झाले तोरण. आता खाली पार्किंगच्या ह्याला लावतोय आम्ही, कारण दादा वर चढलाय, पण गेटचा आणि ह्याचा खूप गॅप असल्यामुळं आता मस्त असा जुगाड चाललाय आमचा लावायला, तुम्ही बघू शकता. चला आता कसं वाटला आजचा व्हिडिओ आमचा? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.